केले, पंधरा दिवस मागच्या वेळेस केले, आता पंधरा दिवस केले. त्यावेळेस मला कळालं की का त्याने केले. कारण की शरीरामध्ये काय असतं, शरीर ज्यावेळेस प्रबळ असतं त्यावेळेस आत्मा दुर्बळ असतो. आणि त्याला काय कार्य करायचं होतं, जगाचं कार्य करायचं नव्हतं, त्याला राज्य स्थापन करायचं नव्हतं जगामध्ये. काही लोकांना वाटलं की येशू काय होईल आता, राज्य राजा बनणार आहे. तो म्हणतो मी इस्रायलाचा राजा आहे, म्हणजे त्याचं राज्य या जगावरती येणार आहे आणि मग तो लढाई करेल, युद्ध करेल आणि मग तो राजा बनल आणि मग लोक म्हणतील बघा इस्रायलाचा राजा. पण लोकांना समजलंच नव्हतं त्याचं राज्य जे होतं ते शरीराचं नव्हतं, ते आत्म्याचं होतं, आत्मिक होतं. त्याला या जगाचं राजा बनायचं नव्हतं, या जगावर त्याला राज्य करायचं नव्हतं, तर त्याला आत्म्याचं राज्य, अदृश्य राज्य, जे राज्य शरीरात येत नाही अशा राज्यावर राज्य करायचं होतं. आणि ते राज्याचा अंत होत नाही, ते सार्वकालिक राज्य आहे. या राज्याचा अंत होईल, जे लोक मेल्यानंतर अंत होतो, पण त्या राज्याचा अंत होत नाही. म्हणून हे या ठिकाणी त्यांनी जे उपवास आणि प्रार्थनेने सुरुवात केली, त्याला माहिती आहे की शरीराच्या गरजा ज्यावेळेस मी भागवल त्यावेळेस शरीराचं मी ऐकल, पण ज्यावेळेस मी शरीर या ठिकाणी कमजोर किंवा शरीराला ज्यावेळेस मी स्वतः दुर्बळ करेल आणि आत्म्याला ज्यावेळेस प्रबल करेल त्यावेळेस मला ते आत्मिक युद्ध लढता येईल. म्हणजे जर एखाद्या योद्ध्याला युद्ध करायचं, जसं सर मिलिटरीमध्ये होते, त्यांना जर युद्ध करायचं, त्यांना शारीरिक कसरत असते, त्यांना व्यायाम असतो, त्यांना गन शिकवल्या जाते, कसं युद्ध करायचं ते शिकवल्या जातं आणि मग ते युद्ध करायला सैन्य म्हणून पाठवल्या जातं. तसं येशूला पण युद्ध लढायचं होतं, पण ते युद्ध शरीराचं नव्हतं, ते युद्ध दुरात्म्याबरोबर होतं, ते युद्ध सैतानाबरोबर होतं. आणि जो अदृश्य सैतान, जो दिसत नाही, जो आत्म्यामध्ये आहे, तो दुष्ट आत्मा ज्याला सैतान म्हटलेला आहे, त्याला पृथ्वीवरती पडताना मी बघितलं असं पवित्र शास्त्र सांगतं. आणि त्याच्याबरोबर कितीतरी दुरात्म्या आहे. पवित्र शास्त्र जर आम्ही वाचलं तर असं म्हटलेलं आहे की आकाशातील दुरा, आमचं युद्ध रक्त मासाबरोबर नव्हे, तर आमचं युद्ध आकाशातील दुरात्म्याबरोबर, काळोखाची सत्ता त्याच्याबरोबर आहे. आणि ते युद्ध लढण्यासाठी शारीरिक कसरत करावी लागत नाही, ती युद्ध लढण्यासाठी आत्मिक कसरत करावी लागते. मग मला कळालं की येशूला शरीरात युद्ध करायचं नाही. मला जर शरीरात युद्ध करायचं, कुस्ती लढायची, तर मला काय करावं लागेल, कुस्ती शिकावं लागेल, डावपेच शिकावं लागेल, मग मी कुस्ती करू शकतो. असाच गेलो मी आणि पैलवानाजवळ एका मिनिटात मला ते चित करतील, एका मिनिटात, कारण त्यांना सगळे डाव माहिती असतात. मग येशू या ठिकाणी ज्यावेळेस आत्म्यामध्ये भरला त्यावेळेस त्याला माहिती की माझं युद्ध या जगातल्या लोकांबरोबर नाही, तर माझं युद्ध आकाशातल्या दुरात्म्याबरोबर आहे, माझं युद्ध दुष्ट आत्म्यांबरोबर आहे. आणि त्याच्यावरती जर विजय मिळवायचा तर मला आत्म्याने परिपूर्ण होणं गरजेचं आहे.
म्हणून श-, देवाचं राज्य शरीरात येत नाही, ते आत्म्यात येतं. म्हणून तो म्हणतो की बघा, जगाचा अधिपती येतो पण त्याचं माझ्यावर काही चालत नाही. मग कोण आहे तो अधिपती? तो अधिपती दिसणारा न दिसणारा आहे, अदृश्य आहे आणि तो सैतान आहे. तो म्हणतो तो येत आहे आणि तो बघा नासधूस करायला आलेला आहे, पण माझ्यावर त्याचा काही अधिकार नाही. का अधिकार नाही? कारण की तो आत्म्याच्या सामर्थ्याने भरलेला आहे. म्हणून पहिलं वचन आणि दुसरं वचन सांगतं, येशू पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा यार्देनेपासून परतला आणि त्याला आत्म्याने चाळीस दिवस रानात नेले. ज्यावेळेस उपास प्रार्थना आपण करतो, कित्येक जणांनी इथे केलेले असतील, त्यावेळेस बघा तुमच्या शरीराच्या भावना, वासना, शरीराचे विचार आपोआप कमी होतात, मरायला लागतात आणि तुमचा आत्मा प्रबळ होतो. तुम्ही करून बघा उपास, शरीर कमजोर व्हायला लागतं, शरीरातले विचार कमजोर व्हायला लागतात, बंद पडतात. आणि मग त्यावेळेस काय होतो, आत्मा प्रार्थना करायला लागतो. आणि ज्यावेळेस आत्मा प्रार्थना करायला लागतो त्यावेळेस त्या आत्म्याबरोबर तो कनेक्ट होतो. खाऊन पिऊन राहिल्यावर काय होतं, आम्हाला ती वाणी ऐकायलाच येत नाही, आम्हाला शरीराचीच वाणी ऐकायला येते. चल चल फिरायला, चल असं करायला, चल तुला हे पाहिजे, चल तुला ते पाहिजे. शरीर बोलतं, देह जास्त प्रबळ होतो. पण पवित्र शास्त्र काय सांगतं की येशू ख्रिस्ताला आत्म्याने रानात नेलं आणि आत्म्याने, दुष्ट आत्म्याने त्याची चाळीस दिवस तिथं परीक्षा केली. पण चाळीस दिवस मला जर वाटतं तो खाऊन पिऊन जर असता तर सैतानाच्या मोहात सहज पडला असता. आणि सैतानाने पहिला मोह टाकला, तो मोह हा होता की तू जर देवाचा पुत्र आहेस तर या धोंड्याच्या भाकरी हो असे सांग. माणसाची पहिली गरज, आपण ते पिक्चर पण जुना पिक्चर होता ना, रोटी कपडा और मकान, मग त्याने पण पहिली गरज ओळखली की आता याला काय गरज आहे, भाकर, आता याला खायला भूक लागली असेल. मग तो काय म्हणतो की आता तू जर देवाचा पुत्र आहेस तर धोंड्यास भाकरी हो असे सांग. जर तो खाऊन पिऊन असता तर मग त्याने काय केलं असतं, मोहात पडला असता, मोहात पडला असता. पण इथं काय म्हटलेलं आहे, तो काय म्हणतो, मनुष्य केवळ भाकरीने जगेल असे नाही तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. म्हणजे भाकर शरीरासाठी आहे पण आत्म्यासाठी देवाचं वचन. म्हणून तो काय करतो, आत्म्याने उत्तर देतो. आणि आत्म्याने उत्तर देण्यासाठी मनुष्याला आत्मिक व्हावं लागतं, शरीराने त्याला जमत नाही. म्हणून त्याने उपवास आणि प्रार्थना का केली त्याचं उत्तर मी तुम्हाला आज सांगतो. त्याचं उत्तर हे आहे की त्याला आत्म्यामध्ये बलवान व्हायचं होतं. पौल काय म्हणतो, मला जे करायचं शरीरामध्ये ते मला केल्याच जात नाही. माझं शरीर इतकं प्रबळ आहे की मी शरीर कुदलतो, माझ्या इच्छा इतक्या प्रबळ आहेत की माझ्या शरीराची इच्छा मी कुदलतो आणि त्याला मी दास करून ठेवतो. जर शरीराला तुम्हाला कंट्रोल करता आलं ना, शरीर फार घातक आहे, काही करू शकतं ते. आज जगामध्ये तुम्ही पाहता रेप होतात, बलात्कार होतात, बरेचसे खून होतात, हे होतात, कशामुळे होतात? शरीर प्रबळ होतं. दोन मिनिटं राग आला, माणूस म्हणतो मला कंट्रोलच झाला नाही आणि मी त्याला मारून टाकलं.
आणि मग बऱ्याचशा घटना घडतात. मग आपण दोष, हा माणूस असं का केलं असेल याने? शरीर प्रबळ आहे त्याचं. आणि शरीर जर कंट्रोलमध्ये असतं त्याने काय विचार केला असता? नाही नाही, हे पाप आहे, मी याला मारू शकत नाही, कारण की माझा देव न्याय करेल, ते त्याच्या जागी, मी माझ्या जागी, मी तुला मोठ्या मनाने क्षमा करतो, जा.
Amen. Hallelujah.
का? आत्मा प्रबळ आहे त्याचा, आत्मा प्रबळ आहे. आणि शरीर प्रबळ असलं तर आपण काय करतो, दिसणाऱ्या भावावर की बहिणीवर भांडणं करायला लागतो लगेच. माझं शरीर प्रबळ आहे ना, मग माझा इच्छा, माझा अहंकार, माझा देह, मग मी लगेच भांडायला लागतो आणि मी आत्म्यामध्ये कमजोर असतो, माझ्या शरीरात फार प्रबळ असतो आणि मग आत्म्याने कमजोर असतो. इथं आत्म्याने तो प्रबळ झाला. चाळीस दिवस त्याला रानात नेले, तेथे सैतानाने त्याची परीक्षा केली. त्या दिवसात त्याने काही खाल्ले नाही, ते संपल्यावर त्याला भूक लागली. त्यावेळेस पहिली परीक्षा केली की या धोंड्याच्या भाकरी असे सांग, म्हणजे त्याला माहित होतं पहिली गरज शरीराला भाकर पाहिजे. आणि भाकर ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस शरीर कसं होतं, मजबूत होतं, सशक्त होतं आणि मग शरीराची इच्छा पूर्ण करायला लागतं. एवढंच नाही तर दुसरी गरज त्याने दाखवलं. असं म्हणतात की त्याने काय केलं, मंदिराच्या शिरोभागी त्याला उभं केलं आणि त्याला एका उंचावर नेऊन पाच वचन त्याला जगातील सर्व राज्य एका क्षणात दाखवली आणि त्याला म्हटले, ह्यावरचा सर्व अधिकार याचे वैभव मी तुला देईल, कारण हे मला सोपून दिले आहे, माझ्या मनास येईल त्यास मी देतो, म्हणून तू मला नमन करशील ते सर्व तुझे होईल. दुसरा मोह पैशाचा. त्याला माहिती आहे मनुष्य ज्यावेळेस शरीरात असतो त्यावेळेस त्याला सगळ्यात जास्त काही आवडत असेल तर धन, दौलत, पैसा. पैसा असणं वाईट गोष्ट नाही, धन असणं आमच्याजवळ वाईट गोष्ट नाही, पण धनाप्रती लोभ आणि मोह असणं ही वाईट गोष्ट आहे. पैशाची हवस असणे मोठी गोष्ट आहे की मला मला पाहिजेच, मलाच पाहिजेच, कसाही करून मला पैसा पाहिजे, ती ती हवं वाटणं. इथं त्याला माहिती आहे की याला जर मी पैसा, धन, दौलत, राज्य दाखवलं तर हा लगेच म्हणन की जाऊ दे आता मला जरी देवाचा पुत्र आहे, मी शरीरात आहे, मग शरीरात असलेला व्यक्ती लगेच मी तुला नमन करतो. आणि ज्या दिवशी येशूने नमन केलं असतं, मी सांगतो त्याचं पुत्रत्व रद्द झालं असतं. दुसरी देवाला योजना आखावी लागली असती, कारण की तो शरीरात आला होता. मग शरीराची कर्मे ठार कशाने मरतात? आत्म्याने. देह आणि आत्मा परस्पर विरोधी आहे. तुम्ही बघा, तुमचा देह तुम्हाला पाप करायला लावेल, आत्मा तुम्हाला पाप करण्यापासून दूर नेईल. आणि आत्मा प्रबळ होण्यासाठी या प्रार्थना आवश्यक आहे. म्हणून उपवास आणि प्रार्थना आवश्यक आहेत. ज्यावेळेस आम्ही उपवास आणि प्रार्थना करतो त्यावेळेस शरीराची वाणी ऐकत नाही, दुष्टाची वाणी ऐकू येत नाही, त्यावेळेस पवित्र आत्म्याची वाणी ऐकतो. तुम्ही करून पहा. मी का सांगतो तुम्हाला, मी केलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो. देवाने इतकी कृपा पुरवली की यावर्षी मी ठरवलं होतं की मी चार ते पाच उपवास जे आहेत ते ड्राय उपवास करेल, म्हणजे म्हणजे दिवस रात्र. आणि सोमवारपासून मी दिवस रात्र उपवास केले, काहीच झालं नाही. माझी बाबा काहीतरी खा, काय होईल तुम्हाला, काहीतरी खा. म्हणलं रमा काय सांगू तुला, मी मी शरीराने जरी असं दिसत असलो, प्रबळ दुर्बळ होत असलो, पण मला इतका आनंद वाटत आहे, मी आत्म्यात फार प्रबळ होत आहे.
जर मी जर मी पाच दिवस पाच दिवस भाकर कंट्रोल करू शकतो, जेवण कंट्रोल करू शकतो, तर मी जगात काही पण कंट्रोल करू शकतो. मोह कंट्रोल करू शकतो, लोभ कंट्रोल करू शकतो. नाही तर माझा देह प्रबळ होईल आणि मला काय वाटेल, नाही मला हे करायलाच पाहिजे. पण मग ती शक्ती फक्त उपास आणि प्रार्थनेने येते. म्हणून उपास प्रार्थना फार महत्वाची आहे. डायरेक्ट करू नका. तुम्ही म्हणता पालसाहेबासारखा डायरेक्ट आम्हाला दिवस रात्र करायचा, लगेच काही बीपी बीपी काय होईल आणि सूट होईल, सलाईन बिलाईन लावायला लागेल. त्या आजच्या एका झटक्यात मी केलेल्या नाही, त्याला मी वेळ घेतलेला आहे. पहिले चाळीस दिवस केल्या, मग पंधरा दिवस केल्या, आता हळूहळू मला त्या उपास प्रार्थना करायला देवाने देवाने लीड केलं आत्म्याने, तेव्हा मी करलो. म्हणून मला अशक्तपणा येत नाही, थकवा येत नाही. जर मी जगात फिरलो बिरलो, इथं राहिलो, हे विचार लाख विचार, याचा फोन घ्या, त्याचा फोन घ्या, याचं टेन्शन त्याचं टेन्शन, मी सांगतो ते उपवासच सक्सेस होणार नाही माझे. हे पाय ते पाय, इकडं जा तिकडं जा, काहीच होत नाही, ते उपवास सफल होत नाही. म्हणून मी सांगतो उपवास ज्यावेळेस करतो त्यावेळेस फक्त प्रार्थना करावी लागतात, वचन वाचावं लागतं दिवस रात्र, आणि फक्त आणि फक्त देवाचं सानिध्य. पंधरा दिवस विसरून जावं लागतं कोण आहे माझ्या बाजूला, कोण आहे माझ्या घरात. फक्त एकच विचार करावा लागतो, वचन आणि देव, वचन आणि देव, आणि मग ते सानिध्य प्राप्त होतं. या उपास आणि प्रार्थना ज्या येशूने केल्या त्या प्रार्थना आणि उपवास शरीरामध्ये जरी तो दुर्बळ झाला पण पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यात वाढत गेला असं म्हटलंय. पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यात तो वाढत गेला. इथं म्हटलेलं आहे की सहावं वचन, त्याला म्हटले आणि त्याला म्हटले ह्यावरचा सर्व अधिकार व त्याचे वैभव मी तुला सोपून देईन, कारण मला सोपून दिले आहे व माझ्या मनास येईल त्यास मी देतो, म्हणून तू मला नमन करशील तर हे सर्व तुझे होईल. येशूने त्याला उत्तर दिले, परमेश्वर तुझा देव याला नमन कर व त्याची सेवा कर. आत्म्यामध्ये प्रबळ होता, त्याला ते मोह आला नाही, त्याने तो टाळला, कारण की आत्मिक सामर्थ्य त्याच्यामध्ये होतं. एवढंच नाही तर नंतर त्याला काय केलं की उंच शिरोभागी नेलं आणि देवाची परीक्षा पाहायला लावली, तू याच्यावरून उडी टाक आणि तुला दिव्यदूत झेलून धरतील. पण तो काय म्हणतो, परमेश्वर तुझा देव याची परीक्षा पाहू नको. हे का म्हटला तो? कारण की त्याला आत्म्यामध्ये प्रबळ झालेला होता. शरीरामध्ये असता तर शरीर काय म्हणतं, एखाद्याने आपल्याला चिडवलं तर देवा याला दाखव बरं जरा, पण त्याला माहिती आहे मी आत्म्यामध्ये प्रबळ आहे, माझं देवाशी कनेक्शन आहे, मला काही गरज नाही सांगण्याची किंवा कोणी सांगण्याची की उडी मार हे कर, कारण की माझा पिता माझ्यासाठी आहे, मी तुझं काय ऐकू, माझा देव माझ्यासाठी संरक्षण करील माझं, पण मी त्याची परीक्षा पाहणार नाही. आणि मग तो आत्मा जो दुष्ट आत्मा आहे त्याची परीक्षा संपून संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. आणि नंतर येशू आत्म्याच्या सामर्थ्याने गालिलात आला व त्याची कीर्ती चौकडल्या प्रदेशात पोहोचली. नंतर तो आला आत्म्याच्या सामर्थ्याने म्हणून. हे सगळं त्याने जे केलं हे खाऊन पिऊन केलं नाही, तर त्याने उपास प्रार्थना करून केलेलं आहे. देवाचं सानिध्य मिळवलं, सामर्थ्य मिळवलं आणि मग तो लोकात आला आणि साडेतीन वर्षामध्ये त्याने महान कार्य केलेलं आहे. म्हणून आम्हाला देखील जो उपास आणि प्रार्थना करतो त्याच्यावरती देखील परमेश्वराचा अभिषेक राहतो. म्हणून परमेश्वराने आम्हाला त्या अभिषेकासाठी बोलवलेले आहे, सामर्थ्यासाठी बोलवलेले आहे. मग आज अभिषेकाची प्रार्थना आहे. येशू पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरला म्हणजे काय? देवाचा आत्मा त्याच्यावरती आला आणि तो आत्मा ज्यावेळेस त्याच्यावरती आला त्यावेळेस त्या आत्म्याच्या सामर्थ्याने तो भरला आणि त्याचं जीवन आत्म्याच्या सामर्थ्याने चालल्या गेलं. त्याचं जीवन सामर्थ्यशाली होतं. का? कारण की त्याच्याबरोबर देव होता, देवाचा आत्मा होता. मग अभिषेकाची सभा असताना काय होतं? अभिषेक करतो म्हणजे काय? आता तुमच्यासाठी ज्यावेळेस प्रार्थना होईल त्यावेळेस तो आत्मा जो आहे तो तुमच्यावरती येतो, त्यावेळेस तो आत्मा स्थिर राहतो. पण मी एकदाच उपास केले, आता पंधरा दिवस आणि वर्षभर जर मी उपास करत नाही, प्रार्थना करत नाही, जगात जातो, बडबड करतो, याचं असं त्याचं तसं, हे तो आत्मा राहील माझ्याबरोबर कंटिन्यू नाही राहणार. का नाही राहणार? कारण की मी शरीराच्या गोष्टी करायला लागलो. मला फक्त पंधरा दिवस करून नंतर वर्षभर मस्त जगात राहायचं असं नाही चालणार. मी आता जर आता पंधरा दिवस मी प्रार्थना केल्या, पंधरा काय मी एक वर्ष जरी उपास प्रार्थना केल्या आणि येऊन समजा एकामागे एक रील पाहत बसलो, एकामागे एक पिक्चर पाहत बसलो, गाणे ऐकत बसलो, तर मला कशाची आय वाणी येईल? कोण वाणी, कोण बोलन माझ्याजवळ? तेच जगिक बोलन. मला देवाची वाणी नाही येणार, कारण की मी आत्म्यात वाढत नाही, मी आत्म्यात कमी होत आहे. तुम्ही करून बघा, रील्स पहा एकसारखे एक तासानंतर तुम्हाला स्वप्न कोणतं पडतं बघा, रील्सचं स्वप्न पडणार. पिक्चर पहा तुम्ही एक चांगला, त्या पिक्चरचं स्वप्न पडेल तुम्हाला. आणि देवाचं वचन वाचा आणि देवाच्या सानिध्यात राहा, देवाचंच स्वप्न तुम्हाला येईल, देवच तुमच्याशी बोलायला आहे. जशी वाणी आपण अट्रॅक्ट करतो, कारण की आकाशातील दुरात्मे, असंख्य दुरात्मे या अंतराळात आहेत, ते फिरत आहेत आणि ते शोधतात कोण मला ओपन डोर करतो, कोण दरवाजा देतो. आणि थोडा का कशाचा दरवाजा दिला की तो त्याच्यात जातो आणि मग त्याला म्हणतो अरे किती चांगलं आहे, तिथं काय बसतो, इथं आहे, आणि मग तिकडं घेऊन जातो. मग आपण शरीराचा ऐकतो, देह प्रबळ होतो आणि देहानंतर तो जो दुष्ट आत्मा आहे तो प्रबळ होतो. मग देवाच्या आत्म्याची वाणी ऐकू येत नाही. म्हणून आत्म्याची वाणी ऐकण्यासाठी तो अभिषेक असला पाहिजे. ज्यावेळेस शमुवेलाने दाविदाला अभिषेक केला त्यावेळेस दाविदाकडे तो आला, त्यावेळेस तेलाचं शिंग घेऊन आला आणि असं म्हटलेलं आहे की त्याचे सा-, सात पुत्र त्याने चालवले. पण तो काय म्हणतो इशायला, इशायला म्हणतो तुझा आणखी एक पुत्र आहे का? तो म्हणतो हा एक पुत्र आहे मला, तो शेरडे मेंढरे राखत आहे. आणि त्यावेळेस तो काय म्हणतो, जा त्याला घेऊन ये. त्यावेळेस सोळावा अध्याय आणि तेरा वचन काय म्हटलेलं आहे यामध्ये मी तुमच्यासाठी वाचतो. मग शमुवेलाने तेलाचे शिंग हाती घेऊन त्याच्या भावामध्ये त्यास अभिषेक केला आणि त्या दिवसापासून पुढे परमेश्वराचा आत्मा दाविदाच्या ठाई जोराने संचरू लागला. नंतर शमुवेल उठून रामास गेला. काय म्हटलेलं आहे? त्याने तेलाचं शिंग हाती घेतलं, तेलाचं शिंग हाती घेऊन त्याच्या भावामध्ये त्याला अभिषेक केला, म्हणजे त्याला तेल लावलं, प्रार्थना केली. आणि ज्यावेळेस त्याला तेल लावून प्रार्थना केली त्या दिवसापासून पुढे परमेश्वराचा आत्मा दाविदाच्या ठाई जोराने संचरू लागला. कधी संचरू लागला? ज्यावेळेस त्याला अभिषेक करण्यात आला. आज अभिषेकाची प्रार्थना आहे. पण अभिषेकाची प्रार्थना करण्यापूर्वी तुम्ही कोणतीही चूक केलेली असो, काही पाप केलेलं असो, आणि ते पाप तुम्ही म्हणत असाल हे पाप फक्त मला माहिती आहे आणि देवाला माहिती आहे, अभिषेकापूर्वी ते प्रा-, प्रार्थना करा. तुमची प्रार्थना आहे आणि देवाची प्रार्थना, मला नका सांगू, देवाला सांगा, देवा माझ्या पापाची क्षमा कर, मी पश्चाताप करतो आणि मी त्याला स्वीकारतो, या क्षणी माझे पाप पूर्णपणे धुवून स्वच्छ कर. प्रार्थना करा पश्चातापाची, तुमचे पाप स्वच्छ होतील आणि मग नंतर तुमच्यावरती देवाचा आत्मा येईल. पण जर तुम्ही म्हणताल मी त्याच पापात आहे आणि पापी असताना देवा मला क्षमा विमा काही करू नको, पण मला अभिषेक कर, अभिषेक नाही होणार. अभिषेक चुकीच्या गोष्टीमध्ये होत नसतो, अभिषेक करेक्ट पर्सनला होत असतो. म्हणून तुम्ही ते करेक्ट व्यक्ती आहात का एक चेक करायचं, प्रार्थना करायच्या आणि म्हणायचं की देवा आता तुझा अभिषेक कर. आणि ज्यावेळेस तुमच्यासाठी प्रार्थना तेल लावून करण्यात येईल तिथं प्रार्थना करायची, मनात मोठ्याने करायची मोठ्याने करा, पण एक प्रार्थना करा की आजपासून परमेश्वराचा अभिषेक मला झाला आहे आणि आजपासून परमेश्वराचा आत्मा माझ्यामध्ये राहतो. कारण नव्या कराराचा काय काय सांगतो की तो अभिषेक परमेश्वराने ज्यावेळेस केलेला आहे पवित्र आत्माला, त्यावेळेस तो पवित्र आत्मा आम्हाला सगळ्या गोष्टी पुरवतो, सत्याचा आत्मा तो. यशयाचं पुस्तकाचा अकरावा अध्याय आणि दुसरं वचन काय म्हणतं, परमेश्वराचा आत्मा सुज्ञानाचा व समंजसपणाचा आत्मा, सुसंकल्पनाचा सुसंकल्पाचा व सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा व भयाचा आत्मा त्याचवर राहील. परमेश्वराचा आत्मा कसा आहे माहिती आहे? परमेश्वराचा आत्मा तुम्हाला वर्षभर सुज्ञान देईल, ज्ञान पुरवल. परमेश्वराचा आत्मा समंजसपणा देईल, परमेश्वराचा आत्मा सुसंकल्प तुमच्या जीवनात आणेल, परमेश्वराचा आत्मा सामर्थ्य तुमच्या जीवनात आणेल आणि परमेश्वराचा ज्ञानाचा आणि भयाचा आत्मा तुमच्यावरती राहील. म्हणून आज अभिषेक होत असताना एक प्रार्थना करा. जर तुम्हाला फायनान्समध्ये ब्रेक थ्रू पाहिजे, म्हणून आज मला फायनान्समध्ये ब्रेक थ्रू अभिषेकाने मिळाला आहे. ज्याच्यावरती देवाचा आत्मा राहतो तो सामर्थ्याने चालणार. पवित्र शास्त्र दानियालाबद्दल सांगतं की दानियेलावरती देवाचा आत्मा होता म्हणून तो सगळ्या अधिकाऱ्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांचा पुढारी ठरला किंवा सुज्ञानी ठरला. का? कारण की समंजसपणाचा आत्मा त्याच्यामध्ये. मग आज अभिषेक होत असताना प्रार्थना करा की तुझा अभिषेक मला कर आणि त्या अभिषेकाने परमेश्वरा तो आत्मा माझ्या ठाई संचरू दे. आणि ज्यावेळेस तो आत्मा येतो त्यावेळेस दुष्ट आत्मा निघून जातो.
एक दोन आत्मे एका शरीरात राहत नाही. एक तर दुष्ट आत्मा राहतो, एक तर पवित्र आत्मा राहतो. मग पवित्र आत्मा येण्यासाठी आम्हाला पवित्रतेने क्षमा मागणं आहे आणि देवाचा आत्मा स्वीकारणं आहे. आणि ज्यावेळेस तो आत्मा येईल त्यावेळेस तुम्हाला सत्यामध्ये घेऊन जाईल, सामर्थ्यामध्ये घेऊन जाईल, समंजसपणा देईल, ज्ञान देईल, सेवेसाठी सामर्थ्य देईल. आणि त्या दिवसापासून तुम्ही शरीराचं ऐकणार नाही, तर त्या दिवसापासून तुम्ही आत्म्याची वाणी ऐकता. शरीराची वाणी कशी असते मी तुम्हाला सांगतो. शरीराची वाणी कशी असते, माझ्या शरीराला जे पाहिजे ते माग. मग माझा अहंकार मला आडवा येतो, माझा मीपणा आडवा येतो आणि मग मला कळायला लागतं, अरे माझं शरीर मला बोलत आहे. मग मी शरीराला मारतो आणि काय म्हणतो, मला शरीर नाही आत्मा बोल. आणि मग तो आत्मा बोलायला लागतो. त्यावेळेस ते गीत मला वेळ वेळोवेळी आठवतो. मी का ते गीत गाताना रडू येतं मला, कारण की आजही मी येशूसारखा नाही. म्हणून ते गीत तसं म्हणलेलं आहे की जैसा चाहे वैसा बना दे येशू मसीह मुझे तेरे जैसा बना दे. आपण नाही झालो येशूसारखं आणि आपल्याला नाटक पण करायचं नाही येशूसारखं. जो नाटक करतो त्याच्यावर आत्म्याचा फार मोठा फटका बसतो. नाटक नाही करायचं कधीच, कारण की आपण जर उगाच नाटक केलं पवित्रतेचं, तो फटका येतो पवित्र आत्म्याचा. आणि मग जितकं खोटेपण आहे ते उघड पडतं आणि एक दिवस मग तो श्राप येऊन जातो आणि जो आम्ही पूर्वी होतो त्याच्यापेक्षा बहत्तर हाल होतात. म्हणून काही नाही, जे आहे ते राहायचं, उगाच हा हा हो हो काहीच करायचं नाही. म्हणजे काय काय जण ना पवित्र पवित्र असतं, जसं आहे तुम्ही तसेच राहायचं. कडक बोलता कडकच बोलायचं, असं जसं चालतं तसंच चालायचं. मग पवित्रता अंतकरणामध्ये ठेवायचं, शुद्ध मन ठेवायचं आणि प्रभूला गौरव द्यायचा. म्हणून आज अभिषेकाची प्रार्थना आहे. माझा विश्वास आहे जितक्यांनी उपवास प्रार्थना केलेला आहे तुमचा ब्रेक थ्रू आजपासून सुरू झालेला आहे. आजपासून पवित्र आत्म्याचं सामर्थ्य तुमच्या ठाई आलेलं आहे. असं म्हणू नका की येणार आहे, आता आलेलं आहे माझ्यामध्ये. मी प्रार्थना केलेली आहेत, मी देवाच्या सानिध्यात वाढलेलो आहे आणि प्रभू आज तुझं सामर्थ्य माझ्यावरती. म्हणून अभिषेक होत असताना जे आजारी आहेत त्यांनी म्हणा की मी बरा झालेलो आहे. जे त्रासात आहेत फायनान्शियल प्रॉब्लेममध्ये त्यांनी सांगा माझा फायनान्स आजपासून मोकळा झालेला आहे. ज्यांना ब्रेक थ्रू पाहिजे, ज्यांना काहीतरी नवीन बदल पाहिजे, ज्या पण प्रार्थना असतील, आज अभिषेकाचं तेल लावल्यानंतर पवित्र आत्मा तुमच्या ठाई जोरजोरात संचरू लागेल आणि आजपासून तुम्ही निराळे व्यक्तिमत्व होताल. तुम्ही शरीराचं ऐकणार नाही, दुष्ट आत्म्याची वाणी ऐकणार नाही, तर तुम्ही पवित्र आत्म्याची वाणी ऐकताल आणि पवित्र आत्मा तुमच्या जीवनात कार्य करेल. म्हणून यावेळेस आपण सर्वजण आपल्या पायावरती उभं राहूया. कॉयर यावेळेस समोर येईल, ते गीतामध्ये लीड होत असताना सगळ्यांसाठी अभिषेकाची प्रार्थना करण्यात येईल आणि सर्वजण प्रार्थनेमध्ये राहील, परमेश्वराच्या सानिध्यामध्ये राहतील आणि परमेश्वराचं गौरव आपण करूया आणि परमेश्वराला म्हणूया की परमेश्वरा माझा माझ्यावरती तुझा अभिषेक कर. आज एक प्रार्थना करूया छोटीशी पश्चातापाची. सगळ्यांनी माझ्या पाठीमागे प्रार्थना म्हणा आणि परमेश्वराला क्षमा मागूया. सगळेजण नवीन वर्ष सुरुवात करत असताना या नवीन वर्षामध्ये जे जुन्या वर्षात झालं ते या वर्षात होऊ नये यासाठी आपण प्रार्थना करूया आणि परमेश्वराचा अभिषेक आपल्या जीवनावरती कबूल करूया. हालेलुया. प्रार्थना करूया. यावेळेस माझ्या पाठीमागे म्हणा, प्रभू येशू आज आम्ही तुझं वचन ऐकलं, तुझ्या ठाई पवित्र आत्म्याचं सामर्थ्य होतं, पवित्र आत्म्याचा अभिषेक होता. तोच अभिषेक आजच्या रात्री मला कर. माझा आजार बरा कर, माझे पैशाचे आशीर्वाद मोकळे कर, माझ्या लेकरांवरचे आशीर्वाद मोकळे कर, माझ्या घरामध्ये जे बंधन आहेत ते बंधनं काढून टाक. मी बरा दुःखी आहे, संकटात आहे, त्रासात आहे, त्या सर्वांमधून मला मुक्त कर आणि मी विश्वास ठेवत आहे तू मला मुक्त करत आहेस. यावेळेस मी प्रभू प्रार्थना करत आहे, माझ्या पापांची, माझ्या चुकांची, माझ्या अपराधांची, माझ्या गुप्त पापाची आज येशूच्या नावामध्ये मला क्षमा कर. आणि ज्यांनी मला दुखवलेलं आहे, ज्यांनी मला त्रास दिलेला आहे, त्यांना देखील मी येशूच्या नावात क्षमा करत आहे. मी पूर्णपणे क्षमा करत आहे. आणि प्रभू आज तुझा अभिषेक मला कर, तुझा ब्रेक थ्रू मला दे परमेश्वर, येशूच्या नावात. आमेन. Hallelujah, hallelujah, hallelujah. Break थ्रूसाठी आम्ही तयार आहोत. यावेळेस आपले हात उंच करूया आणि प्रार्थना करूया. परमेश्वराचं सामर्थ्य यावेळेस कबूल करूया. अभिषेकासाठी प्रार्थना करूया.